महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
आजच्या या घोगरे साहेबांच्या सत्कारानिमित्त Forum of the diplo retired diploma engineers Forum of the retired diploma engineers तर्फे महाराष्ट्र राज्यातर्फे पंधरा हजार रुपये कुठल्या प्रतिष्ठान, जिजाऊ प्रतिष्ठान, जिजाऊ प्रतिष्ठान यांना आपण पंधरा हजार रुपये देणगी देत आहोत.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. ढजावलो ना कधीही करण्या लाचारी कुणाची, हसलो रडलो खेळलो भांडलो पण चाललो पुढे डगमगलो ना कधी मी. साथ मजना लाभली. राज्याचे माजी माहिती आयुक्त यांनी सुद्धा जिजाऊ सृष्टी मातृतीर्थ सिंदखेड राजासाठी अकरा हजार रुपयाची देणगी या ठिकाणी दिलेली आहे. मराठा सेवा संघाचे संस्थापक सचिव निर्मल कुमार देशमुख यांना मी विनंती करतो की
इथून पुढं सेवानिवृत्ती मिळणार आहे, त्यानंतर काय करायचं ते. त्यामुळं आम्ही अतिशय आनंदाने आणि अतिशय शांत चित्ताने आम्ही समाधानाने आणि कुठलाही आजार न लागता, ना डायबिटीस ना बीपी शुगर काही नसताना आम्ही निवृत्त होतो, ह्याच्यामध्ये खूप सुख आहे. तर आपण जर सगळ्यांनी हे घेतलं तर आपण निश्चितपणे एक चांगलं ध्येय गाठू शकतो, हे मला खात्री आहे. खरं म्हणजे जरी आम्ही मुंबईला गेलो तर आम्ही हाजी अलीलाच थांबायचो. आमचं तेव्हा साहेब माहिती आहे, आम्ही दोघंही एक हाजी अलीच्याच रूममध्ये राहायचो. आम्हाला कधी लॉजला जायची गरज पडली नाही. किंवा जेवायचं असेल तर आमचं हाजी अलीचं गणेश कुक आहे, तिथे आम्ही जेवायचो. म्हणजे आम्हाला बाहेर पण जेवायची किंवा जायची गरज नाही पडली. त्यामुळे आम्हाला निश्चितपणे पुढचा पण काळ चांगला आहे. आपण सर्वांनी माझ्याबद्दल विचार व्यक्त केले, कारण तेवढा काही मोठा नाही मी. आपण सगळे सरकारी नोकरी असतो, सरकारी पगार मिळतो, आपल्याला जे जे करता येणं शक्य आहे ते आपण करत गेलो. त्यामध्ये मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला लागलेली जी साथ आहे, म्हणजे वरिष्ठांची असेल किंवा शिपाईपासून ड्रायव्हर, आणि कुठला अधिकारी एकटा कितीही मोठा असू द्या, सचिव असू द्या, काही असू द्या, तो एकटा काहीच करू शकत नाही. जोपर्यंत त्याला ड्रायव्हरपासून, क्लार्कपासून, शिपाईपासून, वरच्या मधल्या फळीपासून अगदी सचिव मंत्र्यापर्यंत जर साथ नाही मिळाली तर तो काही करू शकत नाही. सुदैवाने मला ती साथ मिळत गेली.
मी संगीता भुजंग, जिल्हाध्यक्ष, जिजाऊ ब्रिगेड, छत्रपती संभाजीनगर. आज हा आता कार्यक्रम झाला जो विजय साहेब घोगरे यांचा, त्यांनी जर आपण बघितले त्यांची बाईट की किती खूप सुंदर समाजकार्य केलेले आहे. त्यांनी कुटुंबासोबत इतर म्हणजे स-, सर्व लोकांना सोबत घेऊन ते प्रदेशाध्यक्ष, मराठा सेवा संघाचे प्रदेशाध्यक्ष आहे आणि त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात काम केलेले आहे. आपण जी बाईट बघितली तिच्याबद्दल बघा तुम्ही सांग, म्हणजे अक्षरशः त्यांनी पाणी पुरवठ्याचा जिथे जिथे नसेल त्या त्या ठिकाणी त्यांनी म्हणजे, अ, जिथं म्हणजे काही पा-, पिकही येत नव्हतं त्या ठिकाणी त्यांनी जलसंवर्धन करून खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम केलेलं आहे. त्यांनी प्रत्येक ठिकाणी, अ, काम केलेलं आहे. जिथे जिथे त्यांची बदली झालेली त्या त्या ठिकाणी त्यांनी मोठमोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. आपण हे बघतो. आणि त्यांनी म्हणजे समाजासाठी सुद्धा बरंच हे केलं. मरा आपलं जिजाऊ सृष्टी सिंदखेड राजा इथे त्यांचं खूप मोठं योगदान आहे आणि भरपूर ठिकाणी त्यांचे असे कार्य आहे की जे आम्ही जास्त सांगू शकत नाही, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी कार्य केलं. त्यांना साथ त्यांच्या मिसेस वंदनाताई, अं, यांनी पण खूप साथ दिली त्यांना, कारण काही कार्य समाजकार्य करायचं असेल तर तुम्हाला वेळ द्यावा लागतो. त्यामुळे ताईंनी पूर्ण घर सांभाळलं आणि साहेबांनी पूर्ण समाजकार्य आणि ड्युटी दोन्हीही सांभाळलं आणि खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी काम केलं.
आजचा हा कार्यक्रम अ, मराठा सेवा संघ अ, आणि अ, आपले जलसंपदा विभाग या यांच्या संयुक्त विद्यमाने अतिशय सुंदररित्या पार पडला. आमच्या डोळ्याचे पारणे फिटले आणि आत्तापर्यंत साहेबांनी जी कामं केली त्याची पोचपावती जणू आम्हाला आज मिळाली. त्यामुळे आज खऱ्या अर्थाने आम्ही अ, कृतकृत्य झालो असं म्हणायला काही हरकत नाही.